शक्तिस्वरूप देवी जगदंबा मातेची कृपा आणि श्री माणिक प्रभूंच्या आशीर्वादाने समृद्ध झालेला केशवदुर्ग. जेथे पवित्रता असते तेथे देवांचा वास असतो. Sagroli ग्रामविकासात मोलाचा वाटा उचलणाऱ्या Deshmukh परिवाराचा सहवास आम्हाला लाभला हे खरोखरच आमच्या गावचे भाग्यच आहे. आदरणीय Dadasaheb Deshmukh यांच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून त्यांच्या कार्यगौरवास्तव ग्रामस्थांकडून सन्मान करण्यात येत आहे. परमपूज्य डॉक्टर ज्ञानराज माणिकप्रभू महाराज आणि समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा सोहळा होत आहे.
बाबांसारखं बाबा व्हावं, साऱ्या गावचे दादा व्हावं, बाबांसारखं रागिष्ट व्हावं, तेवढंच बाबांसारखं क्षमाशीलही व्हावं, बाबांसारखं सहनशील व्हावं, बाबांसारखं पराकोटीचं साधं राहावं, बाबांसारखं निर्मोही व्हावं, बाबांसारखं भक्तिमय व्हावं, बाबांसारखं समर्पितही व्हावं, बाबांवर खूप रागवावं, पण परत तेवढ्याच आतुरतेने बेचैन होऊन फोनची वाट पाहणारे व बोला मन्या म्हणणारे बाबाच हवे. स्वतःच्या मुलींना व पत्नीला अत्यंत साधेपणात कमीत कमी गरजात वाढवणारे, सहनशीलता व क्षमाशीलता बाणवणारे बाबाच हवे.
स्वतःच्या कुटुंबापेक्षा गावासाठी व संस्थेसाठी ध्यास घेऊन समर्पित होणारे बाबाच हवेत. थोडक्यात आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं, या सर्व प्रवासात बाबांना सौ आईची पूर्ण भक्तिभावाने समर्पितपणे साथ मिळाली. बाबांसाठी सहनशीलतेची, क्षमाशीलतेची पराकाष्ठा असणारी कष्टाळू आईच हवी. तिच्या साथीशिवाय बाबांना हा प्रवास अशक्य होता. त्यांना पुढेही चांगलं आयुष्य व चांगलं आरोग्य लाभो ही श्री जगदंबेचरणी प्रार्थना. आपले सदैव आभारी असणाऱ्या रेणुका, अर्चना, आरती व शीतल.
श्री माणिकप्रभू महाराज प्रसन्न, श्री देवीदासराव केशवराव Deshmukh अर्थात Dadasaheb, Sagroli, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. Amrut Mahotsav समिती व ग्रामस्थद्वारा मानपत्र. आपण कर्मयोगी केशवराव नारायणराव तथा बाबासाहेब देशमुखांच्या संस्कारक्षम सानिध्यात, प्रेममय अम्मांच्या छायेत तथा माणिकप्रभू कृपा प्रसादाने आपण लहानाचे मोठे झालात. प्राथमिक शिक्षणाचा श्रीगणेशा सगरोळीत करून पुढे सांगली महाविद्यालयात उच्च शिक्षण पूर्ण करून जन्मभूमीच्या ओढीने आपली माणसे व आपली माती हीच कर्मभूमी म्हणून अविरत सेवेचा वसा घेतला. कर्मयोगी बाबासाहेबांनी पाडलेला पायंडा सरपंच या पदाला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारा ठरला. तीच ग्रामोद्धाराची पताका आपण खांद्यावर घेत पुढे सलग पंचवीस वर्ष आत्यंतिक निष्ठेने सेवा सार्थ केली. Sagroli समग्र विकासाचा ध्यास घेऊन आदर्श ग्राम साकारण्यासाठी आपली अविश्रांत अखंड तळमळ व धडपड पुढील पिढीला प्रेरणादायी ठरते. विकास कार्यात जात पात धर्म पंथ बाजूला सारून एकम सद्विप्रा बहुधा वदंती हे प्रभुवचन आचरणात आणले. आपला निगर्वी साधेपणा, प्रामाणिक कर्मनिष्ठा व व्यावहारिक पारदर्शकता उन्नत व्यक्तिमत्वाची साक्ष पटविते. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने आदर्श सरपंच पुरस्काराने आपल्याला गौरवून जणू त्या पुरस्काराची उंची वाढविली. समस्त ग्रामस्थांच्या सेवेबरोबरच माणिकप्रभू संस्थान व संस्कृती संवर्धन मंडळ आपली सेवा म्हणजे निष्काम कर्म व त्यागपूर्ण निष्ठेचे प्रतिमानच. आपल्या या संपूर्ण कार्यात सदैव आपल्या पावलासोबत चालून सहयोग देणाऱ्या सौ आशाताई यांची मोलाची साथ लाभली. आपणा उभयतांस आपल्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना आम्ही समस्त Sagroli ग्रामस्थ कृतार्थ होत कृतज्ञता व्यक्त करीत आहोत.
आपल्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आभाळभर शुभेच्छासह हे मानपत्र आपले परमगुरुदेव डॉक्टर ज्ञानराज माणिकप्रभू महाराज, अधिपती माणिकनगर संस्थान यांच्या करकमलाने व आशीर्वचनाने आपणास प्रदान करताना आम्हा समस्त Sagroli ग्रामस्थांना विशेष आनंद होत आहे. Amrut Mahotsav समिती व ग्रामस्थ, Sagroli, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. माघ शुक्ल पक्ष पाच, शके एकोणीसशे चाळीस, रविवार, दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस.
जय गुरु माणिक. परमपूज्य श्री डॉक्टर ज्ञानराज माणिकप्रभू महाराज आणि उपस्थित सर्व सज्जन हो, गेल्या वर्षभरापासून मी जी गोष्ट टाळत होतो तीच श्रीजींना मध्ये घेऊन आमच्या या गावकऱ्यांनी पुन्हा घडून आणलेली आहे. तीन गोष्टी आहेत: आमची सेवा, तुमचे प्रेम आणि श्रीजींचा आशीर्वाद. अशा त्रिवेणी संगमाच्या महाकुंभ मेळ्यामध्ये आज आम्ही पुरते न्हावून निघालो. महाकुंभमेळा प्रयागराजला चालू आहे आणि हा एक वेगळाच कुंभमेळा इथं भरलेला आहे. त्यावेळी श्री मार्तंड माणिकप्रभू महाराजांच्या एका पदाची आठवण येते.
कोण्या सुकृते दैव हे फळले रे, गुरु हस्तामृत किती फळले, मन माझे वळले स्वहित उदकळले.
पण मित्र, यासाठी एवढ्या मोठ्या कौतुकाची काही जरूर नव्हती. अहो, ते तर आमचं कर्तव्यच आहे. बाबा मला एकदा मला मला म्हणत होते, मी ज्यावेळेस नवीन नवीन कॉलेजमधनं घरी आलो आणि शेतीचा कारभार सुरू केला, त्यावेळेस बाबा एकदा मला म्हणाले होते की परमेश्वरानं आपल्याला एवढा मोठा पाच बोधांचा वाडा, एवढी मोठी जमीन जुमला आणि एवढा मानमानातून आपल्याला दिला आहे, तो काय केवळ नुसतं बसून आई साहेबात बसून राहून खाण्यासाठी नाही, तर ज्या गावात आपण राहतो, ज्या परिसरात राहतो, त्यातील जनतेच्या उद्धारासाठी सेवा रूपानं आपण काही ना काही सतत कार्यरत राहिले पाहिजे. बाबांच्या समाधीवर, समाधी म्हणजे चैतन्य स्थळ आपण म्हणतो त्याला, चैतन्य स्थळावरती एक वाक्य कोरलेलं आहे, कार्यमग्नता जीवन व्हावे, कार्यमग्नता जीवन व्हावे, मृत्यू हीच विश्रांती.
आज मला सांगायला खूप आनंद वाटतोय की बाबांच्या सूचनेचे माझ्याबरोबर माझे तीनही बंधू देखील निष्ठेने जनसेवेमध्ये कार्यरत आहेत. चिरंजीव प्रमोदने तर पूर्ण वेळ पूर्ण वेळ या कामासाठी वाहून घेतलेला आहे आणि ते तर गाव व परिसर परिसरासाठी सतत कार्यमग्न असतात. सौ बाईसाहेबांची देखील आम्हाला खूप साथ मिळाली, पूर्ण साथ मिळाली, म्हणून तर मी पूर्ण वेळ गावासाठी थोडं देऊ शकलो. हो, नाहीतर पत्नीची साथ मिळणं फार अवघड असते हो. तेलुगू तेलुगूमध्ये एक म्हण आहे, मला वाटते बहुतेक सगळ्यांना तेलुगू कळतंय. तेलुगूत एक म्हण आहे, आय्या गुरु अव्वा गुरु, आय्या गुरु अव्वा गुरु पेंडलाम पेद्दा गुरु. असं विनोदाचा भाग सोडा, पण त्यातला तत्व जाणा. आज माझं वय सत्याहत्तर चालू आहे. रजाकार जमान्यापासून माझ्या पाहण्यामध्ये आपल्या या वाड्यावरती अनेक संकट आली, आजवर अनेक संकट आली. त्यातली काही निजाम सरकारने आणली होती आणि काही स्वराज्यातील काही स्वार्थी राजकीय पक्षांनी हेतुपुरस्सररित्या आणली. पण त्या सर्वांना आम्ही सुखरूप बाहेर पडलो, केवळ त्याला तुमचं प्रेम आणि सद्गुरूची कृपा, एवढं एकच कारणीभूत, अंबामाची कृपा हेच कारणीभूत आहे. त्यातनं आम्ही सुखरूप बाहेर पडलो. रजाकार जमान्यामध्ये मला आठवतं, मी लहान होतो तरी पण ती नावं मला आठवतात अजून. हे या अनेक लोकांनी आम्हाला साथ दिली. अशी अनेक नावं आहेत, पण वेळावर सर्वांची नावं घेणे शक्य नाही. एक प्रातिनिधिक स्वरूपात मी काही नावं घेतली. यातली बरीच मंडळी आता हयात नाही आहेत, म्हणजे जिवंत नाही. तरी पण तुमच्याप्रमाणे त्या सर्वांच्या सद्भावना आमच्या पाठीशी आहे, त्याची मला पूर्ण खात्री. बाबा नेहमी म्हणायचे की आपले काम जनहिताचे असेल, आपले काम जनहिताचे व नीतीचे असेल, इमानदारीचे असेल तर आपल्याला कशाचीही भीती नाही, सर्वांची आपल्याला साथ आहे. त्यावेळेस श्री सिद्धराज माणिकप्रभू महाराजांच्या एका पदाची मला आठवण येते.
प्रभू जवळी असता असता, प्रभू जवळी असता असता, मग चिंता मज मग चिंता
मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलन काळामध्ये मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर खूप त्यावेळेस गोंधळ झाला समग्र महाराष्ट्रामध्ये. त्या आंदोलनाच्या काळामध्ये मागासवर्गीयांना सबंध मराठवाड्यात त्रास होत होता, खूप त्रास होत होता. सळो की पळो त्यांना करून सोडलं होतं. त्यावेळेस घाबरून काही मागासवर्गीय वाड्यामध्ये आले. त्यावेळेस बाबा त्यांना म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, आणि जर कोणी आले तर पहिल्यांदा मला मारतील, मग तुमच्याकडे येतील. त्यावेळेस वाड्याच्या या धोरणाप्रमाणे सगळे गावकरी एकत्र आले आणि त्यांनी सर्व गावकऱ्यांनी मिळून मागासवर्गीयांचं संरक्षण केलं. ही एक मोठी जमेची बाजू सबंध महाराष्ट्रात त्यावेळेस लागली. गावच्या विकासात असाच एकोपा, आपल्या सर्वांचं प्रेम, विश्वास व श्रीजींचा आपल्या सर्व आशीर्वाद असाच राहो, ज्यायोगे आमच्या घराण्याकडून अशीच उत्तरोत्तर सेवा घडत राहो. कामाच्या घाईत, जिद्दीमध्ये किंवा रागाच्या भरात आम्ही बऱ्याच लोकांची मनं दुखवली. प्रसंगी हात देखील उगारला, मागे पडलो बघितलं, हात उगारला. त्याबरोबर त्याबाबत अगदी मनापासून एक क्षमा मागतो तुमची. पण त्याचबरोबर एक खात्री देखील अशी देतोय मी तुम्हाला की बाबांच्या सूचनेप्रमाणे आम्हा सर्व भावंडांच्या अखेरच्या श्वासापर्यंत आमची सारी धडपड जनहिताचीच असेल याची खात्री देतो.
इतनी शक्ति हमें दे दाता, मन का विश्वास कमजोर होगा.
मित्रो, आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे ध्येय वाक्य आहे. माननीय पंतप्रधान मोदी मोदीजी त्यांचं ध्येय वाक्य आहे, लक्षात ठेवा, सबका साथ सबका विकास, हेच आपलं धोरण असू द्यायचं. शेवटी प्रभूजींकडे एकच मागणं मागतोय आणि माझ्या मनोगताला विराम देतो. जय गुरुमान.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझा विष्णुदासा भाविका.
शेवटी माझी एक विनंती.
ऐका, या आपली आपण सर्व लोकांनी एवढे कष्ट घेऊन आमच्या दोघांची जी तुलाभार केली ते आमच्यासोबत केलं, पण त्याच्यामध्ये आणखी काय माझी विनंती आहे की त्यात आम्ही काय भर घालून गावातले जे अत्यंत गरीब आहेत, ज्याला काही आधार नाही, ज्याला शेतीचा आधार नाही, नोकरीचा आधार नाही, ज्याच्या कुटुंबात काही गुंठावर देखील जमीन नाही, अशा खरोखर निराधार कुटुंबात एक चार पाच कुटुंबाला किंवा तुमच्या ह्याच्याप्रमाणे हे रुपये सोळा हजार एक ची आमच्याकडची सेवा त्यांच्याकडे अर्पण करतो. हे त्यात मिळून त्यांनी त्यांना गावकऱ्यांना वाटावं. माननीय श्री व्यंकटरावजी भरडे त्यांच्याकडे मी सुपूर्द करतो, या समितीचे कोषाध्यक्ष आहेत. हे सगळं जमलेलं धान्य आणि हे सोळा हजार एक रुपये, तर हे ग्रामदेवतेची जी पूजा आहे म्हणून सोळा हजार एक रुपये मी त्यांच्याकडे अर्पण करतो. हे घ्यावं आणि त्यांच्या मनाप्रमाणे कोणाला वाटायचं त्यांनी त्यांना वाटावं. हे धान्य नाही. जय गुरु.
प्रभूचरणी अशी प्रार्थना आहे, ती लक्षणं तुमच्यात उतरावी आणि देवीदासरावजींमध्ये आणि Deshmukh परिवारामध्ये ही लक्षणं प्रकर्षाने दिसून येतात, म्हणून या ठिकाणी हा Amrut Mahotsav साजरा होत आहे. प्रभूंच्या चरणी अशी प्रार्थना करतो की त्यांनी देवीदासरावजींना, आशाताईंना आणि समस्त Deshmukh परिवाराला आणि समस्त सगरोळीकर प्रभुभक्तांना, सगळ्यांना, ग्राम ग्रामस्थांना सगळ्यांना दीर्घायु आरोग्य द्यावं आणि सगळ्यांमध्ये अशी मती उत्पन्न व्हावी, बुद्धी उत्पन्न व्हावी. कशाची कशाची बुद्धी उत्पन्न व्हावी? भगवंताच्या चरणी प्रेम जडावं, भगवंतावर अनुराग जडावा, भगवंताच्या चरणी आपली आपली निष्ठा वाढावी आणि भक्ती वाढावी, अचंचला अशी भक्ती आपल्यामध्ये वाढावी अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. माणिकप्रभू महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांची कृपा, त्यांचे आशीर्वाद तुमच्या सगळ्यांवर सतत उदंड उदंड राहो अशी मंगल कामना करून हे छोटंसं प्रवचन इथे संपवतो. जय गुरु.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त सद्गुरु माणिक प्रभू महाराज की जय.